नमस्कार सर्वांना, तुमचं माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर दोन दिवस झालं आपल्या गौराया आलेल्या आहेत, म्हणजे आमच्या इकडे लक्ष्मी म्हणतात. तर खूप छान असं घरात प्रसन्न वातावरण एकदम छान असं वाटत आहे. तर आ, काल पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला, पहिल्या दिवशी फळमुटक्याचा दाखवला. तर आज आमच्या इकडं कानवल्याचा नैवेद्य असतो. तर आज गाठी घेतल्या की लक्ष्म्या पाठवण्याची वेळ येते. तर चला मग आमच्यातल्या गौराया कशा आहेत, लक्ष्म्या कशा आहेत नक्की बघा. तर इकडे छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर बघा इकडं इकडं छान अशी गौरी गणपतीची रांगोळी पण इकडे काढलेली आहे. तर अशा आमच्या इकडल्या गौराया आहेत. तर कशा वाटल्या तुम्हाला गौराया? तर ह्या आमच्या गावाकडच्या शेतातल्या आमच्या लक्ष्म्या गौराया आहेत. छान अशी यांची सजावट पण झालेली आहे. तर आज गाठी घ्यायचा कार्यक्रम झालेला आहे. तर लाईव्हला पण मी गाठी घ्यायची, कशा गाठी गावाकडे घेतात तेच दाखवलेलं आहे. तर नक्की तुम्ही लाईव्ह व्हिडिओ पण बघा. तर इकडे स्वामींची पण मूर्ती ठेवलेली आहे. तर आज कानवल्याचा आणि भाताचा नैवेद्य असतो. तर खरंच या दहा दिवसात गणपती आल्यापासून आणि गौराई आल्यापासून इतकं छान सण, पूर्ण आपला जो काही सण असतो त्या सणापैकी दिवाळी म्हणा, दसरा म्हणा, बरेचसे काही सण असतात, तर त्या प्रत्येक सणापैकी लक्ष्म्याचा म्हणजे गौराईचा सण खूप आवडता असतो सगळ्यांच्या. आणि ह्या तीन दिवसातच खूप छान वाटतं. तर चला मग अशा आमच्या लक्ष्मी आहेत, तर कशा वाटल्या तुम्हाला?
तर हा इथं छोटासा असा स्विमिंग पूल बनवलेला आहे. इकडं स्वामींची मूर्ती, इकडे ह्या आमच्या सासूबाईंच्या लक्ष्म्या आणि इकडं आता ह्या वर्षी ह्या मोठ्या बहिणीला दिलेल्या ह्या लक्ष्म्या. तर हे आमच्यात पितळचे मुखवटे आहेत. तर आमच्यात आधीपासून पितळचे मुखवटे होते, तर ह्या वेळेस पण आमच्या आई वडिलांनी पितळचेच मुखवटे दिलेले आहेत. तर कोणतं मकर नाही ना कोणतं स्टँड नाही, तर हे सगळं दोऱ्याच्या साह्यानं आणि साड्यांचा पडदा, साड्यांचा वापर करून हा असा आम्ही लक्ष्म्यासाठी बनवलेला आहे. तर किती छान असं वाटतंय बघा, मकरला सुद्धा महाग टाकेल असं हे लक्ष्म्यांचं टेच झालेलं आहे. तर चला मग पटपट सांगा सर्वांना कशा वाटल्या लक्ष्म्या.